ते मध्ये व्हिडिओ कटून गेला, त्याच्यामुळं काही दाखवणं झालं नव्हतं. तर मध्ये व्हिडिओ काढले म्या, तर तो तुम्ही नक्की पहा पुरा. म्हणजे काय झालं तर ते वरून आई येत होते आणि मी तर व्हिडिओ कट होऊन गेला थोडा, त्याच्यामुळं म्हणलं आता दुसरा काढून, कारण की दुसरी मंदिरं तर दावणंच होणार नाही ना, त्याच्यामुळं मग व्हिडिओ डबल काढणं लावला. तो थोडा मोठा होत होता आणि अपलोड व्हायला थोडा टाईम लागतो, त्याच्यामुळं लहानच काढणं लावले मी व्हिडिओ. तर चला आता या पाहिजे पुजारी बाबा राहते बरं, म्हणजे ते कायम सेवा करते देवी माईचे, तर ते कायम इथे राहत्या. तर ते भाऊचे इथे दुकानसुद्धा आहे बरं, दुकान लावेल म्हणजे दुकान म्हणजे कोणी आलं गेलं तर नारळ ते, तर त्याच्यामुळं त्या भाऊनी इथे दुकान लावेल आहे देवी माईची आणि ते म्हणजे कायम सेवा करते इथे देवी माईची, तर ते इथेच राहत्या. ते चला पटकन काढते मी व्हिडिओ, कारण की आता लेट टाईम होऊन जाईल, त्याच्यामुळं लवकर लवकर काढणं लागन, कारण की टाईम लय झाला. आता लगेच साडेचार वाजले असेल, म्हणून वर आहे डोंगराच्या वर, तर मग याला थोडा टाईम लागतो. तुम्ही तर पाहिजे ना दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ह्या पाहिजे प्याचं पाणी आहे, ह्या पाहिजे नळ लावेले प्याच्या पाण्याचे ते. तर चला पटपट दवून देते मी तुम्हाला. ते पाहिजे बी मंदिर आहे, म्हणजे एवढा टाईम ना दमानं दावाला. हे पाहिजे बी मंदिर आहे, तुम्हाला तर दिसत असेल हे पा, म्हणजे पुरं डोंगरावरच मंदिर आहे, तसं काही नाही. हे पा इथे पुरे सागाचे झाडं ते, हे पाय तुम्हाला तर दिसत असेल इथे पुरे सागाचे झाडं इथे. हे इथे बांधकाम चालू आहे वाटतं. इथे बी हे बरं काही मंदिरच असेल देवाचं एखाद्या, पण मग काम चालू आहे. हे पा पुरं सागाचे झाडं ते इथं. हे काय पोस्टर पास्टर फेकले किती देवाचंच काम चालू असेल. इथे अधुरं राहिले हे बा. ते हे पा आता हे दुसऱ्या मंदिराकडे चालले मी. हे पा इथे ते दिसत आहे तुम्हाला, हे पा किती खोल आहे इथे, डायरेक्ट ते पा खाली डायरेक्ट असे धरणं धुरणं दिसू राहिले, पण मग वरून दाखवल्या जात नाही एवढं भारी म्हणजे. हे पा इथे आले आता मंदिराजवळ मी. हे पा इथे देवी माईचं मंदिर आहे, हे पा किती भारी मंदिर आहे, कडी लावेली बरं इथे. पा इथे वाटतं का इतकं डोंगरावर आहे म्हणून, पण हे पा किती भारी आहे. तुम्हाला दाखवते मी. हे पा कोणातरी देवी माईला बोन बी देऊन जायला, हे पा तुम्हाला ते दिसत असेल. हे पा बोन दिले तिथे, म्हणजे ते मंदिरापासून ना इकडे थोडं लांब आहे, तर मग याला थोडा टाईम लागतो, तर मग त्याच्यामुळं काही एवढं हे होत नाही. हे पा तुम्हाला दिसत असेल, हे पा इथे बोन देऊन जाईल कोणतरी. हे पा मध्ये कुलप लावेल बरं, मध्ये जायचं काम नाही. ते चरण पादुका आहे ते ठेवले तिथे. आपा तुम्हाला तर दिसत असन, महाराजच्या असन कोणा देवाच्या असन ते. आपा असं मंदिर आहे ते. तर म्हणलं चला तुम्हाला जाऊ घरी म्हणजे असं इतकं पटपट धावणं नाही उरलं, म्हणजे थोडं दमानं धावणं नाही उरालं, तर थोडा टाईम नाही, तर मग त्याच्यामुळं म्हणलं चला. पण मग थोडं कवच मी जाऊ म्हणलं याला व्हिडिओमध्ये, कारण की चांगलं वाटतं कोणाला बी पाहायला. इतकं म्हणजे इतकं भारी वातावरण आहे, तर म्हणलं चला जाऊनच येऊ थोडंसं. हे बा हे बा तिकडे लगे असे धरणं धुरणं दिसू राहिले एकसारखे, म्हणजे मोठाले धरणं आहे बरं ते. पण मग आता या व्हिडिओमध्ये लहान दिसत्या, डोंगर आहे त्याच्यामुळे आणि डोंगराच्या वर मंदिर आहे, त्याच्यामुळं असं वाटतं. तर व्हिडिओ थोडा पटपट घेणं लावला मी. हे बघ इथे पुरं सागाची झाडं ते आणि ते खाली तर असं माणूस तर दिसतच नाही, इतकं सांभाळून चालणं तिथे. आणि याच्या टायमाला तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दावलं मी, रोड आहे पुरा. इथे काम चालू आहे अधुरे वाटतं. ते तिथे महाराज लोक राहिल्या वाटतं याच्यामध्ये, या याच्यामध्ये महाराज लोक राहत्या बिचारे. आणि इथे मंदिराचं काम चालू आहे. ते तिकडे बी एक मंदिर आहे बरं. म्हणजे ते अपलोड करायला एक व्हिडिओ लय मोठा झाला असता ना, त्याच्यामुळं थोडा लहान लहानच घेतला बरं मी व्हिडिओ. तर मग तुम्ही ते व्हिडिओ टाकेले ते बी पहा नक्की, कारण की व्हिडिओ एकदम भारी आहे. हे बघ इथे बी मंदिर आहे, तुम्हाला तर तिकडून जाताना दाबलंच होतं मी. नीट करंदीची जाळी बी आहे बरं, डोंगरावर येते मग जाळ्या तर राहणारच ना. ते बघ इथे करंदीची जाळी आहे, हे वडाचं झाड आहे इथे. इथे बी महाराजचं मंदिर आहे. हे बघ. हे बघ इथे बी महाराजचं मंदिर आहे, कुलूप लावले तिथे पण. चला आता जाणे.